नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्याचे ज्येष्ठ मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मारकाचा व पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा येत्या 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता कडेगाव येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची जिल्हाभर जोरदार तयारी सुरू आहे. सांगलीत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सांगली विधानसभा क्षेत्रात प्रभागवाईज बैठका घेतल्या. यामध्ये कडेगाव येथील लोकार्पण सोहळ्यास कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केले. बैठकीस माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, भारती भगत, अल्ताफ पेंढारी, राजू कांबळे, पैगंबर शेख यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं स्मारक, त्याचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन दिनांक 5 सप्टेंबरला 11 वाजता कारखाना स्थळी कडेगाव येथे माननीय राहुलजी गांधी यांच्या हस्ते संपन्न होत आहे. आणि सांगलीमध्ये आज या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मोठा उत्साह आहे प्रत्येक प्रभागातून आणि सांगली विधानसभा मतदारसंघातल्या सर्व ग्रामीण गावातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक नेण्याचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे. सर्वांच्या दृष्टिकोनातनं, त्यात उतराई होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही मोठ्या ताकदीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता संकल्प केला आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.